नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आषाढीवारी निमित्त प्रशासनाकडून देण्यात येणाऱ्या सोयी सुविधांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पाहणी केली. यावेळी त्यांच्या समवेत सार्वजनिक आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, सार्वजनिक बांधकाम मंत्री दादाजी भुसे उपस्थित होते. आषाढी वारी सोहळ्यासाठी येणाऱ्या प्रत्येक वारकरी भाविकाला आवश्यक सोयी सुविधा उपलब्ध व्हाव्यात, तसेच त्यांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही यासाठी प्रशासनाने नियोजनबद्ध व शिस्तबद्ध तयारी करावी, अशा सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्या. यावेळी आषाढी यात्रेच्या मुख्य सोहळ्यासाठी येणाऱ्या भाविकांसाठी स्वच्छ पेयजल, आरोग्य, शौचालये, महिला भाविकांसाठी देण्यात येणाऱ्या सुविधा, तसेच चंद्रभागा नदीपात्रात स्नान केल्यानंतर महिलांना कपडे बदलण्यासाठी तयार करण्यात आलेल्या चेंजिंग रूमची पाहणी यावेळी मुख्यमंत्र्यांनी केली. प्रशासनाने उपलब्ध केलेल्या सोयी सुविधांबद्दल समाधान व्यक्त करून स्वच्छतेसाठी अधिकचे मनुष्यबळ उपलब्ध करून देण्याचे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. तसेच पत्राशेड येथील दर्शन रांगेत वारकरी तसेच वारकरी भाविकांसाठी उभारलेल्या अतिदक्षता विभागातील रुग्णांशी त्यांनी संवाद साधला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 65 एकर येथून आमदार समाधान आवताडे यांच्या समवेत बुलेटवर बसून चंद्रभागा वाळवंट व पत्राशेड येथील दर्शन रांगेची पाहणी केली. दर्शन रांगेतील भाविकांशी उपलब्ध करून देण्यात आलेल्या सोयीसुविधांची माहिती घेतली.